सो हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता वाजले आहे घड्याळीत किती वाजले का मयुरी?
दहा
दहा नसून वाजले का?
दहा वाजले बघ ना.
हम्म, आता वाजले आहे
नाही नाही नाही, दहा नाही वाजले, दहा नाही वाजले.
पावणे दहा वाजलेले. मयुरी मोबाईलमध्ये गेम खेळते.
ऐ ऐ ऐ, अगं पागल, कधी बंद आहे.
माझा स्वयंपाक व्हिडिओमध्ये तुम्हाला पागल म्हणती. हे पण बरं काही अशीच बोलती, bad girl वाणी वागते मयुरी माझ्याशी.
Sorry sorry sorry
असं वागायला पाहिजे का सांगा? मी तिला लय सांगते, ऐकतच नाही.
sorry sorry.
पाय आता तुझा व्हिडिओ तुझी टीचर बिचर बघन म्हणून पाय मयुरी अशी बोलते मम्मीला पागल बिगल. आता नाही बोलणार, मला प्रॉमिस कर. हा हे बघ बरं का, तुमच्या समोर तिने मला प्रॉमिस केलेलं आहे. मयुरीने कधी बा मला उलट बोल ना, मी तुम्हाला सांगा मयुरीचं नाव. हम्म. तर हा मयुरीच्या तो तू म्हण ना काय, तू काहीतरी बोल ना.
मी मम्मीला सोडून नाही जात.
हा माझी मयुरीला हुशार आहे. मयुरीला अभ्यास येतो सर्व, पण आज मयुरीने अभ्यास पण नाही केला. आज मला स्वयंपाक बनवायला खूप उशीर झाला. आता मयुरीचा अभ्यास घेते तवर आम्ही जेवतो साडे दहा वाजता, फिक्स टाइम आहे.
साडे दहा वाजले.
साडे दहा नाही वाजले, दहाच वाजले आता. पप्पा आवरतोय ना, तर मयुरीचे पप्पा आवरत आहे.
हम्म.
मी स्वयंपाक वगैरे केला, सगळं आवरलं व्यवस्थित आणि मग वरती आले. तर थांबा तुम्हाला दाखवते आमचं घर खालचं आहे ना ग. किती आणू? एक दोन आणू का तुला?
ऐ, चार चार
वापिस चार नाही, दोनच आणन मी आता.
पाच आठ चार आठ चार.
मग तू जेवण नाही करणार काय? हे बाय मी आणलं पाय. काय बोलली?
अप्पे नाश्ता अप्पे
हे पा पाहिलं ना आमचं घर छोटस मस्त. एक दिवशी मी ना माझा होम टूर करण, पण सध्या हे पहा, हे लाप्पे आणले मी खाली. धर घे.
मला खायचे.
हो, कारण की घरात खूप राडा राडा आहे सध्या. तर तर माझा होम टूर मी नंतर करन सर्व आवरल्यावर. आता घर आहे म्हटल्यावर पसारा तर होणारच, आणि हिच्यासारखी अगोदर पोरगी राहीन तर जास्तच होतो पसारा.
हम्म.
ही का पसारा करती पण आवरत नाही. हम्म का असती?
थांबाय ना.
नको नको, मी खाल्लं, मला नाही आवडत. त्या पण तिकडं ठेवलं ते. तर मयुरीचा आता मी अभ्यास घेते फिलहाल म्हटलं.
आज माझा मोबाईल बनन बनला मी.
अं, हम्म मयुरीचा मोबाईल बनवून आणलाय पा, खराब झालता. नाही ते काय करते मी एवढा दिवस व्हिडिओ काय शूट करत नव्हते, कारण की ही पोरगी माझा फोन घेऊन बसायची सारखा, मला देतच नव्हते.
पैशाचे फोटो नाही मम्मा, पैसे
म्हणून मग हिचा फोन बनवला, म्हणजे ही
म्हणजे मी रोज मम्मीचा फोन घेते पर म्हणून
म्हणून. हां, आणि मयुरी नुसतं मोबाईल नाही बघत नाही तर तुम्ही म्हणशाल मयुरी नुसतं मोबाईल बघते, तर मयुरी अभ्यास बी करते.
अभ्यास बी करते.
मयुरीला वन टू येतं,
हंड्रेड ओ आ
इलेवन पर्यंत स्पेलिंग येतं, त्याच्या पुढे ते शिकत पण नाही. मी सांगते तर ट्वेल्वची थर्टीनची स्पेलिंग पाठ करायची, ती करत नाही.
म्हणून दाखवू का?
बोल.
O N E one, T W O two, T H I double E three, F O U R four, F I V E five, S I X six, S E V E N seven, E I G H T eight, nine
हम्म
N I N E nine, ten T E N ten,
ten eleven.
eleven E L E V E N eleven,
रेडची spelling सांग.
R E D red,
पिंकची.
pink. अगं ब्लूची
हम्म हा ब्लूची. पिंकची पाठ नाही झाली अजून. पिंकची बोल, ब्लूची बोल.
blue, B L U E blue.
हा बरोबर. <laughs> म्हणजे मला मी स्वतः विसरून जाते, पण हिला मी हिचा म्हणजे मी नाही का मी सातवी शिकेले म्हणून मला एवढं येत नाही, पण मयूरला शिकवता शिकवता मला सुद्धा आता भरपूर येतं. <laughs> मयुरी आता पुढचा अभ्यास करायचा आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बोल ग.
Bye bye. Subscribe
Subscribe to my YouTube channel. व्हिडिओला बोल ना, कशी बोलते तू?
subscribe.
पडलं.
पाडू नको ना खाली. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब
चॅनल सबस्क्राईब
आणि बेल आयकन क्लिक करा. बाय बाय कर ग मयुरी.
Bye bye.